शिंगडगाव इंगळगी शिवरस्त्याच्या दुरावस्थेमुळे ग्रामस्थ हैराण, प्रशासनाला केली विनंती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिंगडगाव येथील शिंगडगाव इंगळगी शिवरस्त्याची असून अडचण नसून खोळंबा अशी स्थिती झाली आहे. शिंगडगाव इंगळगी हा शिवरस्ता पावसाळ्यात चिखलमय होत असल्याने या रस्त्यावरून ये जा करणे जिकरीचे ठरत आहे. शिंगडगाव इंगळगी शिवरस्ता हा शेतीपूरक दळणवळणासाठी अत्यंत महत्त्वाचे असल्याने या परिसरात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती देखील आहे. पाऊस झाल्यानंतर या रस्त्यावरून विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. शेती अवजारे, शेती उपयोगी साहित्य शेतात नेणे हे तर मोठे आव्हानात्मक असते. पावसाळ्यात संपूर्ण रस्ता चिखलमय होत असल्याने या रस्त्यावर किरकोळ अपघात होण्याचे प्रमाण देखील वाढले आहेत. शिंगडगाव इंगळगी हा शिवरस्ता तात्काळ डांबरीकरण करण्याची मागणी वजा विनंती येथील शेतकरी आनंद बनसोडे, अण्णाप्पा नायकोडे, दीपाली नायकोडे यांनी केली आहे. सृष्टी नायकोडे, समृद्धी नायकोडे या विद्यार्थिनींनी देखील हा रस्ता लवकर करण्याची विनंती प्रशासनाकडे केली आहे. यावेळी धुळप्पा मोफरे, मल्लू मोफरे, पुंडलिक नायकोडे, श्रीशैल नायकोडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
मी आनंद कल्लप्पा बनसोडे, राहणार शिंगडगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील शेतकरी आहे. मौजे शिंगडगावचा रहिवासी शेतकरी असता मौजे शिंगडगाव ते इंगळगी हा महामार्ग रस्ता असल्याकारणाने तो रस्ता आज तागायत बंद आहे. बंद म्हणजे पेंडिंग आहे. वहिवाट चालू असताना पक्का रस्ता नसल्याकारणाने शेतकऱ्यांची ये जा करण्यासाठी हाल होत आहे. तरी गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये ग्रामपंचायतीकडून एखादा किंवा एक किलोमीटर अंतर खडीकरण करण्याचा नियोजन होता, तो रस्ता अपुरा राहिलेला आहे. मौजे शिंगडगाव ते इंगळगी रस्त्यालगत आमचे दीडशे ते दोनशे एकर क्षेत्र आहे. अनेक शेतकऱ्यांना रस्त्याअभावी पावसाळ्यामध्ये त्रास, ये जा करण्यासाठी त्रास होतो आहे. तरी मेहरबानाने या शेतकऱ्यांची दखल घेऊन रस्ता तयार करून दिल्यास बरोबर. आणि पावसाळ्या चालू झाल्यानंतर या रोडलगत दीडशे ते दोनशे लोकसंख्या आहे. त्या लोकसंख्येच्या शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेला ये जा करण्यासाठी रस्त्याची अडचण होत आहे व चिखलामध्ये ये जा करण्यासाठी लेकरांचे हाल होत आहे. तरी हा जो रस्ता आहे इंगळ शिंगडगाव ते इंगळगी रस्ता पक्का करून मिळण्यास विनंती.
दीपाली मल्लिकार्जुन नायकोडे, मी शिंगडगावची रहिवाशी आहे. आमचा अ, शिंगडगाव ते इंगळगी रस्ता आहे, तो खूप खराब झालेला आहे. पावसाळ्यात खूप खूप त्रास होतो. आमचे लहान लहान मुले शाळेला जातात, त्यांना आम्ही घेऊन येताना खूप त्रास होतो आणि आमचे प्रशासनाला विनंती आहे की आमचा रस्ता डांबरीकरण करून द्यावा.
संगप्पा नायकोडी, तालुका दक्षिण सोलापूर, शिंगडगाव इंगळीचे शिवरस्ता हे पेंट्रीमध्ये पडलेलं आहे. पहिले धरून ते डांबरी होण्याच्या लवकरात लवकर व्हावे. हे मु लहान मुले शाळेला जाते, सगळे लय हे अडचण आलेलं आहे रोडचं. तहसीलदार साहेबांनी, प्रांत साहेबांनी हे लक्षात घ्यावा असं आमचं कळकळीची विनंती आहे.
सृष्टी बसवराज नायकडे, शिंगडगाव. शाळेत शाळेचे विद्यार्थी आहे मी. येण्या जाण्यासाठी रस्ता नाही, आम्हाला पूर्वीचे रस्ता पाहिजे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.